जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज मित्रांनो.
आता मावळा ग्रुप म्हटल्यावर नियोजन करावं लागते गच्च. नियोजन कसं आहे आपलं, हलक्यात नसतंय. आता 7-8 वर्ष आपण जो ते पन्हाळ्यावरनं, त्यामुळं काही विशेष नाही.
13 जुलैला असणाऱ्या नरवीर शिवा काशीद यांच्या बलिदान दिवस निमित्त आज नाभिक समाज इचलकरंजी यांच्यातर्फे पन्हाळगडावर स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार होती. पण विषय असा होता की आज महिलांची संख्या ही लक्षणीय होती. खरंच कौतुक करा तेवढं खरंच कमीच आहे. अहो, फक्त बघून चालत नाही आणि तिथून स्वच्छता करायचं म्हणजे एवढं सोपं नाही. आणि नाभिक समाज तिथं उतरला आहे, समाजस्थळावर गेला आहे आणि स्वच्छता मोहीम केला आहे. हे प्रत्येक वर्षी ठरलेलं असते आणि करणारच 101%. आपलंच आहे आणि आपणच करण्याचं आहे, त्यात काय वादच नाही हो. शिवा काशीद हे कोण होतं आणि त्यांनी स्वराज्यासाठी काय काय केलं हे पुढच्या पिढीसाठी समजायलाच पाहिजे. त्यासाठी हा अट्टाहास आहे आणि हे सगळ्यांना कळालंच पाहिजे. त्यासाठी कसं आहे माहिती का, समाधीस्थळ हे जिवंत राहिलंच पाहिजे. लोकांना हे कळालंच पाहिजे की नाभिक समाजाने काय काय केलं आणि काय काय योगदान दिलेलं आहे. जन्माला शिवा काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना छत्रपती शिवाजी महाराज म्हणून होते, हे भाग्य का थोडं आहे, असं हे वाक्य आमच्या शिवा काशीदांचं. खरंच काय तो स्वामिनिष्ठपणा आणि काय ते स्वराज्यप्रेम, खरंच त्यासाठी हा सगळा प्रयत्न आहे. आणि नाभिक समाज पूर्णपणे उतरत आहे यात आणि स्वच्छता मोहीम राबवत आहे. नाभिक समाज इचलकरंजी हे प्रत्येक वर्षी समाधीस्थळावर जाऊन स्वच्छता मोहीम राबवते आणि इथून पुढेही राबवत राहील. अवघे अवघे या अगोदर एक 5-6 जण येत होते, आता 100-150च्या रूपानं नाभिक समाज इचलकरंजीत उतरला आहे. आणि विशेष म्हणजे महिलांची संख्याही लक्षणीय आहे. खरंच कौतुकास्पद आहे त्यांचं. नरवीर शिवा काशीद की जय.